मंडळी, आपल्या राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झालेल्या असून आता आपल्या राज्यात आचारसंहिता जाहीर झालेली आहे. दरम्यान आता आचारसंहितेच्या काळात लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या महिला भगिनींना पैसे मिळणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. मित्र, आता नोव्हेंबरचा महिना सुरू होऊन जवळपास 15 ते 16 दिवस झालेले आहेत, तरीही अद्याप हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे आता पैसे कधी मिळणार याबाबत महिला भगिनींच्या मनात संभ्रम निर्माण होणं साहजिकच आहे. लाडकी बहीण योजनेत आचारसंहिता लागू झाल्यावरही पैसे दिले जातील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे यापुढे कधीही महिला भगिनींना पैसे दिले जाऊ शकतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात महिला भगिनींच्या खात्यात पैसे येण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकीचा हप्ता पुढे ढकलला जात आहे. त्यामुळेच या महिन्याचा हप्ता कदाचित पुढच्या महिन्यात येऊ शकतो. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लवकरच अधिकृत घोषणा झाली की या चॅनेलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती घोषणा पोहोचवली जाईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या लाडक्या भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.